धनगर समाजाला SC प्रवर्गामध्ये आरक्षणाची जी मागणी आहे ती मागणी त्यामध्ये त्यांचा समावेश व्हावा या मागणीसाठी पंढरपूरमध्ये टिळक स्मारक या ठिकाणी राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. जे काही 7 आंदोलनकर्ते त्या आंदोलनकर्त्याची प्रकृती या ठिकाणी खालवण्याची परिस्थिती होती. मात्र हे सर्व होत असताना नेमकी सरकारची काय भूमिका आहे, सरकारची कोणती प्रक्रिया यंत्रणा यांच्यापर्यंत पोहोचली का आणि नेमकी आंदोलनाची भूमिका काय आहे हे आपण या धनगर समाजाचे नेते प्राध्यापक मस्के सर, मस्के सरांकडून जाणून घ्या. सर, नेमकी काय भूमिका आहे, आज आंदोलनाचा चौथा दिवस आहे?
गेले 4 दिवसापासून या ठिकाणी तमाम राज्यातील धनगर बांधवाच्या वतीनं ST आरक्षण अंमलबजावणीसाठी आमरण उपोषण सुरू आहे. राज्याच्या विविध भागातील 6 उपोषणकर्ते गेले 4 दिवस अन्नाचा पोटात कणही नाही अशा अवस्थेमध्ये तमाम राज्यातल्या धनगर बांधवांना STचं सर्टिफिकेट मिळावं म्हणून या ठिकाणी बसलेलं आहे. मला आपल्या माध्यमातून बोलायचं आहे, गेल्या 4 दिवसापासून या ठिकाणी आमच्या साही बांधवाच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, मात्र हे शिंदे सरकार या ठिकाणी महालक्ष्मी आणि गणपतीच्या लाडू खाण्यात मग्न आहे. मला आपल्या माध्यमातून त्यांना विचारायचं आहे की गेल्या 60 वर्षापासून आम्हाला प्रत्येक सरकारने या ठिकाणी धनगर बांधवांना फसवलं आणि या राज्याचं सत्तापीठ या ठिकाणी गेल्या 60 वर्षात विविध पक्षांना काबीज केलं. म्हणून या ठिकाणी 2014ला तमाम राज्यातल्या धनगर बांधवांनी या राज्याची सत्ता उलटून टाकली आणि सत्ता उलटून टाकत असताना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींनी सांगितलं की आम्ही पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर बांधवाचा ST आरक्षणाचा प्रश्न मिटवून त्यांना सर्टिफिकेट देऊ, परंतु आज तागायत या ठिकाणी हे झालं नाही. म्हणून गेले 4 दिवसापासून पुन्हा एकदा तमाम राज्यातील धनगर बांधवाच्या वतीनं ST आरक्षण अंमलबजावणीसाठी या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे.
या ठिकाणी तुमचे जे काही सहकारी त्यांची प्रकृती कुठंतरी खालावली होती, हे सर्व होत असताना सरकारची कोण यंत्रणा तुमच्यापर्यंत आली होती का? सरकारचा लोकप्रतिनिधी तुमच्यापर्यंत कोणा पोहोचला होता का?
या ठिकाणी अद्यापर्यंत सरकारचा लोकप्रतिनिधी कोणीही पोहोचला नाही. मग दुपारी या मतदारसंघाचे समाधान आवताडे आमदार यांनी भेट दिली, परंतु पालकमंत्री महोदय असतील, या ठिकाणी मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांच्या कार्यालयाकडून अथवा त्यांच्या कुठल्याही एखाद्या सचिवानं सुद्धा आतापर्यंत फोन करून या ठिकाणी आंदोलनाची चौकशी केली नाही. या घटनेचा तीव्र शब्दात मी निषेध करतो.
तर या ठिकाणी आपल्यासमोर याच समाज बांधवाचे ॲडव्होकेट मेटकर साहेब आहेत. नेमकी आंदोलनाची पुढची दिशा नेमकी आता काय असणार आहे? चौथा दिवस आहे.
यासाठी आम्हाला आज आम्ही या ठिकाणी पंढरपूरच्या या भूमीतून आज महाराष्ट्रातल्या तमाम आमच्या धनगर समाज बांधव आणि बहुजन समाज बांधवांना आव्हान करतोय की आज उपोषणकर्ते आणि आयोजक समितीच्या महाराष्ट्र राज्यव्यापी समितीच्या वतीनं उद्या दिनांक अख्ख्या महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको करण्याचं नियोजन केलेलं आहे. ही रास्ता रोको ही पहिली लक्षवेधी असेल किंवा ह्या सरकारला इशारा असेल जर लक्षवेधी रस्ता रोकोच्या माध्यमातून हे सरकार आणि हे विरोधी पक्षनेते आज तागात भ्र काढायला तयार नाहीत, आजचा आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे, तर उद्याच्या रस्ता रोखून जर ह्यांना कान उघडणी झाली तर धनगर समाज बांधवाच्या वतीनं त्यांना या ठिकाणी आम्ही नमूद करू इच्छितोय. परंतु या उद्या पाचवा दिवस असणार आहे, परंतु ह्या बांधवांची प्रकृती आज चिंताजनक आहे, प्रकृती खालावत चाललेली आहे. जर ह्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालंच तर ह्याला हे महाराष्ट्रात सरकार आणि विरोधी पक्षनेते दोन्ही जबाबदार असतील आणि ह्या सरकारला धडा शिकवल्याशिवाय धनगर समाज बांधव शांत राहणार नाही.